इयत्ता 12वी, विषय बालविकास, प्रकरण 8वे, वर्तनसमस्या स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. 1. पूर्व बाल्यावस्था डॅश वय म्हणून ओळखली जाते. अ. भावनिक. 2. रागाच्या अनियंत्रित उद्रेकाला आक्रमकता म्हणतात. 3. जर डॅशची हाताळणी नीट झाली नाही तर त्याचे रूपांतर असामाजिक वर्तनात होऊ शकते. उत्तर आक्रमकताची. 4. असे वर्तन ज्यामध्ये बालक स्वतःला सामाजिक वातावरणापासून दूर ठेवते याला डॅश म्हणतात. उत्तर अ. लाजाळूपणा. प्रश्न दुसरा, जोड्या लावा. उत्तर आक्रस्ताळेपणा, मारणे, लाथ मारणे किंवा श्वास दम कोंडणे. 2. असहकार्य, न समजणाऱ्या सूचना देणे, न समजणाऱ्या सूचना देणे. 3. भांडण, शिक्षा देणे किंवा उपहासात्मक बोलणे. 4. बुजरेपणा, नजरेला नजर न भिडवणे. 5. चढाओढ, मत्सर. प्रश्न तिसरा, वेगळा शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे अध्ययन अक्षमता. प्रश्न चौथा, पहिल्यातील सहसंबंध लक्षात घेऊन दुसऱ्यातील सहसंबंध सांगा. 1. आक्रस्ताळेपणा रागाचा अनियंत्रित उद्रेक, तर लाजाळूपणा बुजरेपणा. 2. आक्रमकता वैर, तर चढाओढ मत्सर. प्रश्न पाचवा, संज्ञा स्पष्ट करा. 1. आक्रस्ताळेपणा. उत्तर, रागाच्या तीव्र अवस्थेत जेव्हा मूल आपला संताप शारीरिक किंवा जोरात प्रतिक्रिया देऊन व्यक्त करते तेव्हा त्या वर्तनास आक्रस्ताळेपणा म्हणतात. उदाहरण, मारणे, लाथा मारणे, ओरडणे, वस्तू फेकणे, श्वास किंवा दम कोंडणे इत्यादी. 2. चोरी करणे. उत्तर, दुसऱ्याच्या मालकीची वस्तू परवानगीशिवाय घेणे किंवा ती स्वतःकडे ठेवणे हे चोरी करणे म्हणतात. हे असामाजिक वर्तन असून ते विश्वासघाताचे लक्षण असते. उदाहरण, मित्राची वस्तू चोरून घेणे. 3. आक्रमकता. उत्तर, जाणीवपूर्वक किंवा अनियंत्रितपणे दुसऱ्याला शारीरिक, मानसिक किंवा भावनिक इजा करण्याच्या हेतूने केलेले वर्तन म्हणजे आक्रमकता. हे आक्रस्ताळेपणापेक्षा जास्त तीव्र असते. उदाहरणार्थ, मारहाण करणे, शिवीगाळ करणे, धमकावणे. 4. भांडण. जेव्हा दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये मतभेद होतात आणि त्यातून शब्दामध्ये किंवा कृतीतून संतप्त प्रतिक्रिया दिली जाते तेव्हा ते भांडण म्हणतात. उदाहरण, एकमेकांना दोष देणे, शिक्षा देणे, उपहासात्मक बोलणे.
5. चढाओढ. उत्तर, इतरांपेक्षा पुढे जाण्याची, श्रेष्ठ ठरण्याची किंवा स्पर्धा करण्याची तीव्र इच्छा म्हणजे चढाओढ. ती अनेक वेळा मत्सर किंवा अस्वस्थतेकडे नेते. उदाहरण, इतर मुलांपेक्षा जास्त गुण मिळवण्याचा हट्ट. 6. लाजळूपणा. उत्तर, जेव्हा मूल आत्मविश्वासाअभावी इतरांशी संवाद साधण्यात अडचण अनुभवते, समोरच्याशी नजर न मिळवणे, संकोचने, गप्प राहणे असे वर्तन करते, तेव्हा त्याला लाजळूपणा म्हणतात. उदाहरण, शिक्षक प्रश्न विचारल्यावर न बोलणे, नजरेला नजर न भिडवणे. 7. बुजरेपणा. हे लाजळूपणाच्या पुढील टप्प्यातील वर्तन असून मुलं सामाजिक संवाद टाळते, इतरांच्या सूचना समजून न घेता शांत राहते किंवा संवाद न करता स्वतःत हरवून जाते. उदाहरण, शिक्षक सूचना देत असताना दुर्लक्ष करणे. प्रश्न सहावा, खालील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. योग्य उदाहरणे देऊन आक्रोश ही संज्ञा स्पष्ट करा. उत्तर, दुसऱ्या व्यक्तीने काहीही त्रास दिलेला नसतानाही जर कोणी घाबरवणारे, मारक किंवा हल्लेखोर वर्तन करत असेल तर ते आक्रोश किंवा आक्रमक वर्तन मानले जाते. उदाहरण, वस्तू फेकणे, लाथा मारणे, ओरडणे, हवेत वस्तू फेकून मारणे, खोट्या गोष्टींचा वापर करून त्रास देणे. 2. बालक आक्रमक वर्तन कसे दर्शवते? उत्तर, शाळेपूर्व अवस्थेतील बालक स्वतःला व्यक्त करू शकत नाहीत, त्यामुळे ते राग, भीती किंवा अस्वस्थता व्यक्त करण्यासाठी आक्रमक वर्तन करतात. त्यांच्या वर्तनातील लक्षणे: वस्तू फेकणे, ओरडणे, मारामारी करणे, लाथा मारणे, हवेत वस्तू हिसकावून घेणे हे सर्व प्रकार आक्रमक वर्तनाचे निदर्शक आहेत. 3. आक्रमक वर्तनामागील कारणे लिहा. उत्तर, 1. स्वतःला नीट व्यक्त करता न येणे. 2. मानसिक प्रगती मर्यादित असणे. 3. पालकांचे आक्रमक वर्तन पाहून त्यांचे अनुकरण करणे. 4. राग, भीती किंवा अस्वस्थता व्यक्त करण्यासाठी योग्य मार्ग न सापडणे. 5. वयाच्या दुसऱ्या वर्षीपासून आक्रमकतेचा झुकाव दिसू लागणे.